येवला शहरातील आधार कार्ड सेंटर संदर्भात आज तहसीलदार यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे निवेदन देण्यात आले सुमारे साठ हजार लोकसंख्या असलेल्या येवला शहरात फक्त दोन आधार कार्ड केंद्र सुरू आहेत चालू शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याने विद्यार्थी व पालक वर्गात ॲडमिशन प्रोसेससाठी धावपळ सुरू आहे विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आधार सेंटरवर काम होत नसल्याने फार मोठा त्रास त्यांना सहन करावा लागत आहे एका दिवसाला एका आधार सेंटरवर फक्त पस्तीस ते चाळीस आधार कार्ड अपडेट होतात okay. त्यातच कायम लाईट तसेच ऑनलाईन स्त स्तरावर डाउनलोडचा प्रॉब्लेम नेहमीचाच झालेला आहे तसेच येवला तहसील कार्ड येथे असलेले आधार कार्ड सेंटरसुद्धा गेल्या चार महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे तत्काळ जुन्या आधार सेंटर सुरू करावे व नवीन आधार सेंटर वाढवण्याची मागणी शरदचंद्र पवार पक्षातर्फे करण्यात आली आहे या प्रसंगी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय माणिकराव शिंदे यांच्या सूचनेनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहरातील पदाधिकारी कार्यकर्ते तहसील कार्यालयावर आम्ही आलो आहोत येवले शहरामध्ये आधार कार्ड सेंटरची फार मोठी समस्या झालेली आहे शहरात केवळ दोनच आधार कार्ड सेंटर आज रोजी चालू आहे तहसीलमधील आधार कार्ड सेंटर जवळपास चार महिन्यापासून बंद पडलेला आहे शहरामध्ये सध्या शैक्षणिक दाखले सर्व प्रत्येक कामासाठी अपडेटेड आधार कार्ड विद्यार्थ्यांना पालकांना लागत असते व ह्या दोन सेंटरवर चाळीसच्या वर आधार कार्ड सेंटर रोजचे अपडेट होत नाहीत त्यामुळे शहर व तालुक्यातीलही विद्यार्थी शहरात येतात ते इथंच अपडेटसाठी येतात त्यामुळे ह्या येवले शहराला आज अधिकाधिक आधार कार्ड सेंटरची खूप गरज आहे त्याकरता आम्ही आज तहसीलदार साहेबांकडे आपण लवकरात लवकर दहा नवीन आधार कार्ड प्रभाग प्रभागवाईज प्रत्येक प्रभागाला एक आधार कार्ड सेंटर याप्रमाणे आपण आधार कार्ड सेंटर द्यावे अशी विनंती करण्यासाठी त्यांना आलेलो आहोत तसे निवेदन आज आम्ही नायब तहसीलदार मॅडम परत मॅडम यांना दिलेले आहेत आज तहसीलदार साहेब बाहेर असल्याने ते उद्यापासून याच्यावर कारवाई करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे तसेच तहसीलदारांनी पण अर्ज मागवलेले आहेत आधार कार्ड अपडेटसाठी तर उद्यापर्यंत त्याची नागरिकांना अर्ज दाखल करण्याची संधी आहे तुम्हाला जर आधार कार्ड सेंटर हवे असेल तर उद्या, उद्या तीन वाजेपर्यंत तुम्ही तहसीलना तुमचे अर्ज दाखल करू शकतात जास्तीत जास्त लोकांनी अर्ज दाखल करावेत व जास्त आधार कार्ड सेंटर शहर तालुक्यात चालू व्हावे हीच आमची तहसीलदार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरचंद्र पवार पक्षातर्फे मान्य आहे दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोरोणे येवला